श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज आठ मार्च प्रपंचाच्या अपूर्ण गोष्टींमध्ये केव्हाही समाधान मिळणार नाही सर्व अनुभवामध्ये आत्मप्रचिती ही खरी दुसऱ्याने पुष्कळ अनुभव सांगितले परंतु स्वतःला येईल तो अनुभव हाच खरा महत्वाचा आत्मप्रचितीने जागरूकता येईल भाव वाढेल साधनाला जोर येईल आणि भगवत प्राप्ती लवकर होईल संतांनी पुष्कळ गोष्टी आजवर आपल्याला सांगितल्या परंतु त्यांना देव जसा हवासा वाटला तसा आपल्याला वाटतो का प्रपंच करीत असताना भगवंताची आपल्याला आवश्यकता वाटते का आपण असा विचार करावा की आपण लहानाचे मोठे झालो विद्या संपादन केली नोकरी मिळाली लग्न झाले मुले बाळे झाली घरदार केले परंतु आपल्याला अजून काहीतरी हवेसे वाटतेच आहे जे हे आपले जे हवे पण आहे ते केव्हा संपणार आपण नोकरी करतो कोणी वकिली कोणी डॉक्टर की नोकरी करणारा मालकाला आपल्याशिवाय दुसरा कोणी नोकर मिळणार नाही म्हणून काही नोकरी करीत नाही किंवा अशिराला कोणी दुसरा वकील मिळणार नाही म्हणून तो वकिली करीत नाही म्हणजेच नोकरीवाला काय डॉक्टर काय वकील काय कोणीही आपापले कर्म केवळ त्या कर्मासाठीच करीत नाही तर त्यातून आपल्याला सुख मिळेल या ईर्षेने संपले तरी काहीतरी करण्याचे राहूनच जाते त्याला पूर्णता येत नाही एखादी गोष्ट आपल्याला मिळाली की आता यापुढे काही करायचे उरले नाही असे काही वाटत नाही आता काही एक नको आहे जेवढे आहे त्याच समाधान आहे असे कधी वाटते का पुढे कसे होईल हे सर्व टिकेल का यात आणखी कशी भर पडेल याची विवंचना ही कायमच एखाद्याचे लग्न ठरले ते झाले की आता प्रपंचाची काळजी मिटली असे वाटते का लग्न झाल्यावर समजा पाच वर्षे मूल झाले नाही तरी सुद्धा हा काळजी करतोच आणि समजा मुलेच मुले झाली तरी सुद्धा काळजी आहेच तेव्हा या प्रपंचाच्या गोष्टी ज्या आहेत त्या अपूर्ण आहेत त्यातून समाधान लाभेल हे कसे शक्य आहे ह्या गोष्टी एकातून एक निर्माण होणाऱ्या आहेत ज्या ज्या म्हणून सुखाच्या गोष्टी मानल्या त्या सर्व जरी एकत्र केल्या तरी सुद्धा त्यातून समाधान निर्माण होणार नाही ज्या गोष्टी अपूर्णच आहेत त्यातून पूर्ण स्वरूप असलेले समाधान कसे लाभेल समजा एका वेड्याच्या इस्पितळामध्ये दोनशे वेडे आहेत जर कुणी म्हणाला की आता आमचे शंभर वेडे आले की एक शहाना त्यातून निर्माण होईल तर ते कधी शक्य आहे का आजचे बोधवचन मनुष्याला किती असले तर ते पुरे होईल हे ठरलेले नाही त्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये आपले जे समाधान आहे ते समाधान मानणे की जे आहे ते आपल्याला पुरेल जय जय रघुवीर समर्थ